शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना. स्वागत आहे तुमचे सर्वांच्या माझ्या आणखी एका नवीन आजच्या ब्लॉगमध्ये. तुम्ही एवढ्या छान प्रकारे मला सपोर्ट करता त्याबद्दल खरंच तुमची मनापासून खूप खूप आभारी आहे. कालचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. माझी तुळशीची पूजा आणि दारातली पूजा झालेली आहे, तर माझं रोजचंच ठरलेलं आहे. आणि आज मी घेतलेल्या आहे गोदळ्या धुवायला आणि आंघोळीच्या आधी दोन गोदळ्या धुवून घेतल्या आणि गाऊन मी तोच घातलेला आहे, कारण परत भिजणार आहे. पडदे आणि जे ब्लँकेट भिजायला घातलेली आहे ते आता धुवून घेणार आहे. आणि ते मला एकटीला काही पिळायला जमत नाही, त्यामुळे मिस्टरांना पण सोबत घेते. बघते ते उठतात का, अजून तर झोपलेलेच आहे. आणि मला चहा पिल्याशिवाय काम होत नाही, म्हणून मी पहिले आंघोळ केली, चहा पिला आणि आता त्याच्यानंतर मी परत जे ब्लँकेट धुवायला टाकलेले आहे ते धुवून घेते. तुम्हाला पण दाखवते. गोदड्या मी दोन धुवून ठेवलेल्या आहे, त्या फक्त पिळायच्या आहे, पण मला एकटीला त्या जमत नाही कारण जड आहे. धुवून ठेवलेली आहे आंघोळीच्या आधी. ब्लँकेट गोधड्या सर्व धुवून इथं ठेवल्या. मिस्टरांची खूप मोठी मदत झाली आज मला. आणि जे पडदे काढलेले होते ते पण धुवून घेतले. पाणी निथळत आहे. त्यांची आंघोळ झाली की वरती नेणार आहे सर्व आणि वरतीच वाळायला टाकणार आहे. कपडे पण धुवून घेते मी जे आहेत ते. मुलं तर अजून झोपलेली आहेत. मिस्टरांनी गोधड्या धुवू पण लागल्या, वरती आणून पण दिल्या आणि वाळायला टाकण्यासाठी मदत पण केली. त्यांनीच वाळायला टाकल्या. गोधड्या आणि कपडे वरती टाकून आले. त्यानंतर लगेच स्वयंपाक करून घेते. पूजा आज नंतर करणार आहे. दुधी भोपळ्याची भाजी बनवणार आहे. वरची साल काढून घेते. शेंगदाणे, हिरवी मिरची, लसूण आणि जिरं वाटण वाटून दुधी भोपळ्याची तुरीच्या डाळीमध्ये भाजी बनवलेली आहे. स्वयंपाक पूर्ण झालेला आहे. आणि किचन ओट्यावरती जो पसारा आहे तो पण आवरून घेते. फ्रीजमध्ये जे काही थोडं थोडं झाकलेलं होतं ती पण भांडी काढून घेतली, त्यामुळे बेसिनमध्ये बरीच भांडी घासायला पडली. फ्रीजमध्ये आपण काहीतरी झाकून ठेवतोच उरलेलं आहे, तर सर्व ताईंना सवय असेल. सर्वांचं तर नाही सांगू शकत, पण मला आहे. भाजी जर असली थोडी उपासामुळे मी ते ठेवते, नाही तर फ्रीजमध्ये तशा मी भाज्या ठेवत नाही. मला असं वाटतं सकाळची जर भाजी असली किंवा रात्रीची तर असं वाटतं संध्याकाळी आपण उपास सोडताना ती खाऊ, त्यामुळे मी ती फ्रीजमध्ये ठेवलेली असते, नाहीतर मी तशा ठेवतच नाही. आता किचन ओटा आवरून घेते आणि पहिली पूजा करते, त्याच्यानंतर भांड्या घासणार आहे. डोक्यात पळण काही.
आयला, एवढे पसारे काढून राहिली रे बाई.
बडबड थांबा, माझ्याकडे द्या.
वरती जे भांडे ठेवलेले होते ते सर्व त्यांच्याकडून काढून घेतले. घासते एक एक हंडा, जेवढे घासून होतील तेवढे आज घासणार आहे, बाकीचे उद्या घासते. घासून झाले तर बरं, नाहीतर उद्या घासता येतील. पोटमाळ्यामध्ये झाडू मारून घेतला आणि पुसून पण घ्यायचे आहे, ते पुसून घेते. हे सर्व इथलचा पसारा कमी करते पहिले आणि नंतर पुसते. ह्या टाकीचा आणि ह्या हंड्याचा एक विषय आहे. जर कोणाला ह्या टाकीबद्दल आणि हंड्याबद्दल ऐकायचे असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा, मी सांगेल तुम्हाला ही टाकी कशी घेतलेली आहे आणि हा हंडा पण कसा घेतलेला आहे. 3 बशा या ठेवून दिलेल्या आहेत आणि 2 बशावरती आहेत. जर कोण आलं, कोणाला जर बशी लागली, गावाकडचे जे पाहुणे येतात त्यांच्यासाठी त्या 2 वापरते. म्हणजे ते पण पाहुणे आले किंवा कोणालाच कोणी जर मागितले तरच ते काढते, नाहीतर त्या 2 बशा तशाच वापरण्याच्या या ट्रॉलीमध्ये आहे. आणि ह्या ज्या 3 आहेत ह्या ठेवून दिलेल्या आहे. आणि एक बशी मला एवढं आठवत पण नाही फुटली का मी कुणाला दिलेली आहे ते. या बशांना 15 वर्ष झालेली आहेत मी घेऊन, 6 होत्या, त्यातली एक फुटली का दिली ते तर काही आठवत नाही. 5 बशा तशाच आहेत, दोन्ही बघा इथे आहे आणि या 3 ज्या आहेत ह्या ठेवून दिलेल्या आहेत. थोडे दिवस हंडे वापरते, त्यानंतर हंडे ठेवून देते आणि जेव्हा माझ्या मनाला वाटेल तेव्हा परत मी ही टिंप काढते आणि ही भरते. असं माझं रोजचं रुटीन चालू असतं. रोजचं म्हणजे काही महिन्यातून. खूप छान आहे ही टिंप, घासली की छान निघते. घासायला पण तिला जास्त वेळ लागत नाही, लगेच निघते पितांबरी किंवा भैया पावडरने. आणि मी पहिले पण सांगितलेलं आहे पहिल्या व्हिडिओमध्ये की मला तांब्या पितळाची भांडी खूप आवडतात. मी सोनं साडी घेण्यापेक्षा भांडे घेत असते. मला सोन्याची साड्यांची हौस नाही, पण भांड्यांची खूप हौस आहे. धुतल्यानंतर दाखवते तुम्हाला, छान निघते. आतमध्ये पण बघा कशी झालेली आहे. तांब्या पितळाची भांडी घासून झाली, जी छोटी छोटी भांडी होती ती पण घासली, स्टीलच्या बादल्या होत्या त्या पण घासून झाल्या. आता पातेली घेतलेली आहे घासायला. पातेली पण घासून झाली असती, पण मध्येच पाहुणे आले होते, त्यामध्ये अर्धा पाऊण तास गेला.
ही पातेली ठेवून दिलेली असतात, काही कार्यक्रम असला तरच काढतो किंवा उन्हाळ्यामध्ये उन्हाळ्याचे पदार्थ बनवण्यासाठी. चुलीवर वापरल्यामुळे ही पातेली थोडी काळी पडलेली होती, म्हणजे तशी घासून ठेवलेली होती पण एवढे व्यवस्थित नव्हते. बघा तुम्हाला दाखवते, अशी थोडी थोडी काळी डाग दिसत असेल, ती पण निघाली आता. आपण स्वतः जर घासले तर आपण चांगले स्वच्छ घासून ठेवतो, पण दुसऱ्यांना वापरायला दिले आणि त्यांनी जर व्यवस्थित घासून नाही दिले तर आपण तसं बोलू पण शकत नाही. आणि माझं माझ्या भांड्यांमध्ये खूप जीव आहे. असं मला कोणाला जर भांडं दिलं आणि असं व्यवस्थित जर घासून नाही दिलं तर खूप राग येतो, पण आपण तसं बोलू पण शकत नाही ना एखाद्याला. तांब्या पितळाच्या हंडे घासून इथं वाळायला ठेवले. आंघोळीचं गंगाळ ते पण घासून घेतलं, पण ते एवढं काही निघालं नाही. मी पण टेन्शन नाही घेतलं, कारण ते रोज वापरायचंच आहे, घाण होणारच आहे. सर्वात जास्त आवडणारा हंडा हा आहे, कारण खूप मेहनतीने घेतलेला आहे मी हा हंडा. 50-50 रुपये हप्ता देऊन मी हा हंडा घेतलेला आहे. दर हप्त्याला 50 रुपये द्यायचे आणि आपण जेवढा घासेल तेवढा हा लाल चटक निघतो असा. जड पण खूप आहे. त्यावेळेस मला मुलं पण नव्हती त्यावेळेस घेतलेला आहे. भारी आहे खूप. तसे तर मला माझे सर्वच भांडे आवडतात, पण तांब्या पितळांच्या भांड्यामध्ये हा हंडा जास्त आवडतो. पाणी पिण्यासाठी हे 2 तांबे होते. एक तांब्या माझ्या हातून पडला होता तेव्हा हा चिमलेला आहे, त्याच्यानंतर तो आंघोळीसाठी केलेला आहे. हंडे आणि कळशा त्या ठेवल्या आणि ज्या बादल्या ठेवून दिलेल्या आहेत त्या पण घासून घेतल्या. पातेल्यावरचे झाकणं. संध्याकाळचे 5:15 वाजलेले आहेत. 5:15 वाजेपर्यंत जेवढी भांडे पोटमाळ्यावरची काढलेली होती तेवढी सर्व भांडी घासून घेतली. आणि तुम्हाला एक सांगायचं आहे, हे बघा, सकाळी तुम्हाला मी 3 बशा दाखवल्या घासायला ज्यावेळेस भांडी काढली त्यावेळेस, पण एक बशी फुटली. खूप वाईट वाटले मला. माझं जर असं भांड्यांचं काही नुकसान झालं तर माझ्या मनाला मला असं खूप वाईट वाटतं. ती बशी कशी फुटली मला पण सांगता येणार नाही, कारण मी घासायला उचलली त्यावेळेस तिचा असा छोटासा एक तुकडा पडला. असं 2च राहिल्या, या 2 तर ठेवून दिलेल्या असतात आणि ज्या 2 आहेत त्या ट्रॉलीमध्ये असतात.
पातेली इथं भाजीवरती वाळायला ठेवली आणि बादल्यावरती ठेवलेले आहे आणि या साईडला तांबे पितळाची भांडी ठेवली. चला एकदा चहा करते आणि पिते, नंतर बाकीची कामं आवरते. बाकीचे म्हणजे धुणं राहिलेलं आहे थोडं, ते धुवून टाकते. आणि वरती ज्या गोधड्या वाळायला टाकलेल्या आहे त्या पण बघायला गेले नाही आज. दिवसभर आज भांडीच घासली. मिस्टरांचं चाललंय खाली झाडांना पाणी देणं. मी पण खाली गेले होते 1-2 मिनिटासाठी झाडं बघायला. आणि हे बघा खाली ठेवलं त्यामुळे छान झालेलं आहे. घेऊन आले मी त्याला वरती. ठेवायचं कुठं बघू, इथं आता सध्या जागा नाही मला ठेवता येईना, इथं बेसिनमध्ये ठेवते. छान झालंय खाली. बेलाच्या झाडाला ठेवून द्या ती फुलं. आज सकाळी फुलंच नाही आणले, खाली गेलेच नाही कारण खूप घाई होती आज. लक्ष्मीला खडे मीठ खूप प्रिय आहे. लक्षात जर राहिले तर शुक्रवारचा मिठाचा दिवा लावते. खाली पंतीमध्ये खडे मीठ ठेवते आणि त्याच्यावरती दिवा ठेवते. संध्याकाळचा दारामध्ये लावते. कितीही थकलेलं असलं तरी संध्याकाळची स्वयंपाकाला काही सुट्टी नाही. स्वयंपाक तर सर्व ताईंना करावाच लागतो. पनीरच्या भाजीसाठी टोमॅटो, काजू, जिरं आणि खसखस याचं वाटून बनवून घेतलेलं आहे. बऱ्याच ताईची नवरात्रीच्या कामाची सुरुवात झालेली असेल. सकाळी 6 वाजेपासून ते रात्री 10 वाजेपर्यंत कंटिन्यू चालू आहे. उपास असल्यामुळे थोडं थकल्यासारखं वाटतं. आजचा ब्लॉग इथंच संपवते. जर तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा.